वळूया पुढील बातमीकडे. दिनांक 28 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे व हिंगोली लोकसभेचे लोकप्रिय खासदार माननीय श्री नागेश बाबूराव आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत येथे युवा सेना जिल्हा प्रमुख हिंगोली वसमत विधानसभा माननीय श्री कन्हैया भैया बाहेती यांच्या संकल्पनेतून रोजगार नोकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमप्रसंगी हिंगोली लोकसभेचे लोकप्रिय खासदार माननीय श्री नागेश पाटील आष्टीकर, माननीय श्री कृष्णा भैया आष्टीकर जिल्हा विस्तारक हिंगोली, माननीय सुनील भाऊ काळे सहसंपर्क प्रमुख हिंगोली, अजय पाटील सावंत जिल्हा प्रमुख शिवसेना हिंगोली, अनिल कदम उपजिल्हा प्रमुख, डॉक्टर BD Pardikar तालुका प्रमुख वसमत, माननीय श्रीनिवास फरोजवार माजी नगराध्यक्ष वसमत, काशीनाथ भोसले शहर प्रमुख वसमत, अजित मगर शेतकरी नेते हिंगोली, रेणुकाताई पतंगे महिला जिल्हा प्रमुख, देविदास कराळे पाटील, राजू पवार, तानाजी कदम, कुरे पाटील, दत्तराव इंगोले, संभाजी बेले, धनंजय गोरे, दीपक हळवे, सतीश देशमुख, योगेश चपुरवार, दादाराव देवरे, धीरज कुलथे शहर प्रमुख युवा सेना वसमत व समस्त ज्येष्ठ शिवसैनिक, युवा सैनिक, माजी आजी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच जवळा बाजार येथे महाआरोग्य शिबिर संपन्न झाले. याही शिबिरास हजारो महिला व नागरिकांनी लाभ घेतला. या दोन्ही कार्यक्रमात कन्हैया बाहेती यांनी प्रास्ताविक करून वसमत विधानसभा क्षेत्रात MIDCमध्ये विकास करून तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याची माननीय खासदार साहेबापुढे इच्छा व्यक्त केली. तसेच माननीय अजित मगर, अजय सावंत, सुनीलभाऊ काळे यांनी तरुणांना मार्गदर्शन केले. तसेच माननीय खासदार साहेबांनी अध्यक्षीय भाषणात तरुणाच्या